बदलापुरात मागील 12 वर्षांपासून तायकांडो खेळ प्रकारात विविध राष्ट्रीय स्पर्धांमध्ये तसंच खेलो इंडिया स्पर्धेत पारितोषिकांची लयलूट केली आहे. ठाणे जिल्हा तायकांडो संघटनेची उल्लेखनीय कामगिरी पाहून तायकांडो असोसिएशन ऑफ महाराष्ट्रने उत्कृष्ट जिल्हा संघटना म्हणून पुरस्कार देऊन सन्मानित केला आहे. ठाणे जिल्हा तायकांडो संघटनेचे अध्यक्ष तुकाराम म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली उपाध्यक्ष सलील झवेरी, दीपक मालुसरे, सचिव कौशिक गरवालिया आणि इतर सदस्य व प्रशिक्षक हे खेळाडू घडवण्याचं कार्य करत आहेत. ठाणे जिल्हा तायकांडो संघटना ठाणे जिल्ह्यातील एकमेव अधिकृत आणि नोंदणीकृत संघटना असून जिल्ह्यातील तायकांडो खेळाडूंसाठी प्रगतशील कार्य करत आहे. जिल्हा संघटनेला जिल्ह्यातील वेगवेगळ्या शहरातील 20 अकॅडमी संलग्न असून वेगवेगळ्या शहरात अकॅडमीद्वारे जवळपास 10,000 खेळाडू तायकांडो खेळाचे प्रशिक्षण घेत आहेत, अशी माहिती संघटनेचे उपाध्यक्ष सलील झवेरी यांनी दिली आहे.
ठाणे डिस्ट्रिक्ट तायक्वांडो असोसिएशन ही गेली 10 वर्षापासून म्हणजे 2014पासून कार्यरत आहे आणि मुलांच्या त्यांचं मानसिकदृष्ट्या शारीरिकदृष्ट्या सुदृढ होण्याकरता हे तायक्वांडो हा जो गेम आहे हा अतिशय उपयुक्त आहे. नुसतंच त्यांच्या शारीरिक मानसिक बरोबर त्यांच्या करिअरच्या दृष्टीने म्हणजे 10वीच्या सुद्धा परीक्षेमध्ये हे तायक्वांडोचे ज्या लेवलला ते खेळतात त्याप्रमाणे त्यांना मार्कसुद्धा मिळतात, जेणेकरून त्यांना प्रोत्साहन मिळतं की या गेममध्ये यावं आणि पुढे जाऊन करिअरच्या दृष्टीने त्यांना नोकरीतसुद्धा ज्या लेवलपर्यंत पोचलेले आहेत, मग ते राज्य असो किंवा देशाच्या लेवलला पोचलेले आहेत, त्याप्रमाणे त्यांना नोकरीमध्ये प्राधान्य मिळतं. आता ही संस्था जी आहे ह्याच्या अंतर्गत गेल्या 10-15 वर्षाहून जास्त कार्य मुलांनी जवळजवळ 40 ते 50 हजार मुलांनी तायक्वांडो शिकलेले आहेत व त्याचबरोबर नॅशनल लेवलला 20 ते 25हून अधिक पदकं या मुलांनी जिंकलेली आहेत. आणि आता तर चांगलं प्रशिक्षण गेल्या 10 वर्षात मिळाल्यामुळे त्याचं जे प्रमाण आहे हे आता दरवर्षी वाढते. म्हणजे यावर्षीसुद्धा बघितलं तर जवळजवळ 10 पदकं मिळाली. आणि आम्ही जे काही पुढचं बघतोय, जी मुलं ज्या पद्धतीने इथे प्रशिक्षण घेत आहेत आणि त्यांना ज्या सुविधा मिळत आहेत, तर पुढच्या काळात ठाणे जिल्हा हे अगदी अग्रेसर राहणार आहे, नुसतंच राज्याच्या दृष्टीने नाही पण देशाच्या दृष्टीने सुद्धा. त्याला कारण असं आहे की सेन्सॉर्स जी खेळ खेळतात तेव्हा सेन्सॉर वापरणं खेळांमध्ये या मुलांना आतापासून इथे प्रशिक्षण मिळतं जे बहुतेक दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये मिळत नाही आणि त्याच्यामुळे इकडची मुलं अग्रेसर आहेत खेळण्यात आणि पुढे जाऊन चांगले कोचेससुद्धा, कारण जेवढी मुलं शिकतात त्याच्यातून चांगले कोचेस इकडे होत आहेत आणि अतिशय चांगली इकडे एक फळी आहे कोचेसची आणि ज्यांच्या माध्यमातून चांगले मुलं आज इथून घडतायत आणि पुढे चांगलं कार्य करतात.